या ठिकाणी पार पाडत आहोत ते बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गुलाब खरात साहेब, ज्यांनी अत्यंत तन्मयतेनं आपल्यातील खेळाडू आणि कलाकार आपल्या सर्वांच्या भेटीला आणत असताना कुटुंब प्रमुख या पदाचा कुठलाही अभिनिवेश न ठेवता अत्यंत आनंदमय वातावरणात ह्या स्पर्धा पार पाडण्यासाठी नियोजन केलं आणि त्या पद्धतीनं त्या पार पाडल्या. साहेबांना या ठिकाणी आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी निमंत्रित करताना अत्यंत आनंद होत आहे. मी टाळ्यांच्या गजरात आपण साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया आणि साहेबांनी आपल्या सर्वांसाठी जे आजपर्यंत या स्पर्धांच्या आयोजनात भूमिका निभावली त्याचा एक आगळा वेगळा सन्मान या ठिकाणी आपण आणि आपल्या सर्वांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात तो करणार आहोत. त्याचा आनंदही आपण घेणार आहोत. नजर नजर में उतरना कमाल होता है, नब्ज नब्ज में बिखरना कमाल होता है, बुलंदियों पर पहुंचना बड़ी बात नहीं, बुलंदियों पर बने रहना कमाल होता है, बने रहना कमाल होता है. आदरणीय साहेबांच्या सन्मानासाठी या ठिकाणी आपण सर्वजण एका वेगळ्या इव्हेंटचं समन्वय समितीच्या वतीनं आपल्या सर्वांच्या आनंदासाठी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हा साहेबां आपल्या सर्वांच्या वतीनं होत आहे.
खरं म्हणजे तीन दिवसांपासून आपण जे इथे क्रीडा प्रकार खेळलेले आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम जे झालेले आहेत, त्यात सर्वात मोलाची मौलिक मदत जी लाभलेली आहे ते म्हणजे आमच्या सर्व टीमची, पण आमच्या सर्वांचे प्रमुख ज्यांना आपण म्हणूया ते म्हणजे सन्माननीय खरात साहेब.
मी
आणि दोन दिवसापासून शेरो शायरी भरपूर झाल्यात, चारोळ्या झाल्यात, पण सर माफ करा, साहेबांना, साहेब इथे येऊन परत गेलेत, पण माझ्या मनात काही त्यांच्याबद्दल आहे ते व्यक्त करावं असं वाटतंय. खरं म्हणजे साहेबांचं व्यक्तिमत्व असं आहे, दिल से मिलने वालों को ये दिल से मिलते हैं, दिल से मिलने वालों को ये दिल से मिलते हैं, पर ये शख्स ही है ऐसे जो ख्वाबों में भी बड़ी मुश्किल से मिलते हैं. ऐसे हमारे खरात साहब, जोरदार तालियां इनके लिए.
टाळ्यांचीही आतिषबाजी होऊ शकते हे आपण सिद्ध करून दाखवू शकतो. फटाक्यांच्या इतकी टाळ्यांची आतिषबाजी होऊ शकते. मी साहेबांना अत्यंत नम्रपणे या ठिकाणी निमंत्रित करू. चॅम्पियनशिपची घोषणा सुद्धा आदरणीय साहेब आपल्या भाषणातून त्या त्या भाषणाच्या नंतर करणार आहेत. साहेबांच्या हस्ते त्याची घोषणा या ठिकाणी होणार आहे.
मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामधील बुलढाणा शहरामध्ये आपण विदर्भाचे सर्व प्रतिनिधी म्हणून पाचही जिल्ह्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स दाखवला आणि आपण संस्कृतीचं एक चांगलं दर्शन, प्रदर्शन आणि एकंदरीतच विदर्भाची प्रतिमा ही इतर लोकांसमोर किती स्वच्छ, किती चांगली आहे असं दाखवण्याचा आपण प्रयत्न केला.
आणि त्यांचे विशेष करून त्यांचे जे प्रतिनिधी होते त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. मित्रांनो, ज्यावेळी क्रीडा स्पर्धांचं यजमानपद आम्हाला मिळालं, थोडेसे टेन्शनमध्ये आलो, कारण मध्ये कोणीतरी बोललं की आशिष पवार हे लग्न घरच्या मुली मुलीचे पिता असतात. मी मुलीचा आजोबा की म्हणणार, पण माझ्यावरही तेवढीच जबाबदारी होती. वाटतं सक्सेसपणे पार पाडलेली आहे. परंतु हे सगळं करत असताना आपल्या सर्व टीमचं सहकार्य आणि त्यांनी घेतलेले परिश्रम ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. मित्रांनो, आपल्याला वेळ नव्हता जास्त. जिल्हा क्रीडा स्पर्धा होऊन फक्त दोन ते तीन दिवस मध्ये फक्त आम्हाला उरलेली होती आणि लगेच विभागीय स्पर्धेचं नियोजन, हॉस्टेलची व्यवस्था, कॅटरिंग, हे सगळं, पंचांची त्यांची मिटिंग, क्रीडांगण तयार करणे आणि हे सर्व एवढा मोठा पसारा होता, कोणाची कोणाला लिंक नव्हती. मला असं वाटायचं की हे काही जमेल का नाही बाबा, परंतु आमचे जे कोणी खालची मंडळी होती, मगाशी बेंगाडे सरांनी त्यांची शिंगाडे सरांनी त्यांची नावं वाचून दाखवली, या टीमने अहोरात्र प्रयत्न केले, ते झालेलं आहे. मला वाटतं त्यांच्यासाठी मला निश्चितपणे एक टाळ्याची दाद देणं गरजेचं वाटतं. अधिकारी, त्याच्यामध्ये आमच्या महिला अधिकारी आहेत, महिला कर्मचारी आहेत, मातृतीर्थ महिला ब्रिगेड सुद्धा मागे उभी आहे, त्या देखील एवढ्या म्हणजे रात्री बारा बारा वाजेपर्यंत लोकांनी कामं केली हो. इथं या ग्राउंडवर रात्री बारा बारा वाजेपर्यंत. आणि मग मला साडे अकराला फोन, सर थोडीसं पाण्याचा प्रॉब्लेम झाला पण आम्ही तो सॉल्व्ह केला वगैरे. हे सांगायचं तात्पर्य, हे काम एवढं सोपं नव्हतं, कारण पाच जिल्ह्यातून सुमारे दीड हजार लोक या ठिकाणी एकत्र राहणार होते. तीन तीन दिवस केलेलं आहे आणि आपल्या विदर्भाची एक शान आपण ठेवलेली आहे असं मी या ठिकाणी म्हणेल. आपल्या विभागाच्या विभागीय आयुक्त सन्माननीय श्वेता सिंघल मॅडम, त्याचप्रमाणे श्री फडके साहेब, कवले साहेब, माझे सर्व चारही शिवमित्र, ॲडिशनल शिवच, सर्व डेप्टी शिवच, सर्व पीडित, सर्व कॅफो मंडळी, सर्व बीडीओच यांचं समांतर जोर लावल्यामुळं हे सगळं झालेलं आहे. आणि आम्ही तुम्हाला एक विश्वास दिला की आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये यशस्वीपणे या स्पर्धा घडवून आणू. पत्रकार परिषद घेतली, एका पत्रकारांनी मला प्रश्न विचारला, खरंच साहेब या स्पर्धा तुम्ही मागून घेतल्या की तुमच्यावर लादल्या? म्हटलं मागूनही घेतल्या नाही, लादलेल्या नाहीये, तो नैसर्गिकरित्या आमचा नंबर लागलेला आहे. मागच्या वर्षी अकोल्याला झाला, या वर्षी बुलढाण्याला होतील, पुढच्या वर्षी बहुतेक यव अमरावती की यवत वाशिमला होणार. त्यामुळे हे लादणे किंवा बोलून घेणे हा प्रकार नाही, तर याची आपण मनापासून तयारी करायची आणि हा आनंद लुटायचा. This is not a formality, एक लक्षात ठेवा. काही लोकांनी असं म्हटलं की बाबा आता सुट्टीच्या दिवशी स्पर्धा पाहिजे होत्या, ऑफिसच्या आवर्समध्ये का ठेवल्या? माझं स्पष्ट मत आहे, या स्पर्धा ऑफिस आवर्समध्येच व्हायला पाहिजे.
उद्देशच तो आहे की तुम्ही तणावमुक्त जीवन जगायचं असेल तर तुम्हाला ऑफिसचे काही तासापैकी काही तास हे तुम्हाला क्रीडांगणावर घातले पाहिजे, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये घातले पाहिजे. आणि आम्ही जाणीवपूर्वक त्या स्पर्धा ऑफिशियल आवर्समध्ये घातल्या, त्यामुळे कोणाचं काम बंद पडल्याचं कानावर नाही. म्हणून एक चांगल्या पद्धतीचं आम्ही देखील हे दोन दिवस ऑफिशियल घातले आणि आजचा दिवस समजा सुट्टीचा आहे. असं सुरुवातीला टेन्शन होतं, आता आम्हाला बरं वाटतंय, परंतु तुम्हाला निरोप देताना देखील आम्हाला थोडंसं भाविक झाल्यासारखं वाटतंय, कारण गेले तीन दिवस आपण ज्या पद्धतीने आमच्यामध्ये कुटुंबात तुम्ही सामील होऊन राहिलात, आमच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा तुम्ही समजून घेतलं, आमच्या सर्व भावना समजून घेतल्या, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. एवढंच या ठिकाणी बोलतो. पुढच्या वर्षी आपण वाशिमला भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे आहेत आमचे साहेब. टाळ्या झाल्या पाहिजेत की नाही? असं म्हणतात भीती आणि प्रीती ह्या एका छताखाली नांदू शकत नाही, पण आम्ही त्याचा अनुभव घेतोय. भीती, आदरयुक्त भीती सुद्धा नांदते आणि प्रीती तर भरभरून आहेच. म्हणून आपल्या साहेबांसाठी एकदा आम्हा सर्वांकडून, आमच्या स्टाफकडून, कर्मचाऱ्यांकडून सुद्धा एकदा खूप खूप अभिनंदन आहे. यानंतर आपला क्रीडा प्रकार आहे क्रिकेट पुरुष. मी मान्यवरांना विनंती करते.